नमस्कार, मी अर्जुन शिंदे आणि तुम्ही पाहत आहात अर्जुन 24 तास. नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील पिनाकेश्वर मोठा महादेव मंदिराजवळ भीषण अपघात घडला आहे. 17 ऑगस्ट रविवार रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास कन्नड तालुक्यातील खामगाव येथील भाविक दर्शन घेऊन खाली उतरत असताना ट्रॅक्टर अचानक दरीत कोसळले. या भीषण घटनेत 4 भाविक गंभीर जखमी झाले असून 11 जणांना किरकोळ दुखापत झाली आहे. जखमीमध्ये महिला, पुरुष आणि लहान मुलांचा समावेश आहे. तात्काळ तेथील भाविक आणि ग्रामस्थांनी धाव घेऊन सर्वांना दरीतून सुखरूप बाहेर काढले. यावेळी आडगाव येथील तरुणांनी मोठी मदत केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिगंबर बदाने व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. जखमींना बोलठाण येथील दवाखान्यात उपचारासाठी हलवण्यात आले असून गंभीर जखमींना छत्रपती संभाजीनगर येथे नेण्यात आले आहे.